नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयामध्ये यशवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी उमरखेड येथील गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयामध्ये यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाज संस्थेच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड, महागाव तालुक्यातील UPSC, MPSC तत्सम स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध पदावर कार्यरत अधिकारी वर्गाचा सहपरिवार सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून माजी आमदार ॲडव्होकेट अनंतराव देवसरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयाचे अध्यक्ष रामभाऊ देवसरकर यांच्या गाव तिथे अधिकारी ह्या संकल्पनाअंतर्गत 48 यशवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शीतल वातिले, तातुजी देशमुख, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार आर. यू. सुरडकर, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे, डॉक्टर यामा राऊत, ॲडव्होकेट आशिष देशमुख व यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पालक, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कल्याणी बोंपिलवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मिलिंद कांबळे सर यांनी केले.
मार्फत मागच्या 2-2.5 वर्षामध्ये जे 30 आपल्या उमरखेड तालुक्यातील विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये रुजू झाले, ते असतील, त्यांचे पालक असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्या सर्वांचं मी यवतमाळ जिल्हा अखिल कुणबी समाजतर्फे मनस्वी स्वागत करतो. एकदा आपण सर्वांनी यांचा टाळ्या वाजवून गौरव करावा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मोठे बंधू, वास्तविक पाहता त्यांना हालाकीच्या परिस्थितीमध्ये परिश्रम करण्याची ताकद इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये आहे. फक्त आपल्याला त्यांना मार्गदर्शन आणि संधी दिली. आज उमरखेड तालुक्यामध्ये छोटे छोटे उपक्रम जे खूप मोठ्या प्रमाणात आज खूप मोठे झाले. बऱ्याच लोकांना इथं माहीत आहे की वृक्ष संवर्धन समिती जी बऱ्याच वर्षापासून इथं काम करते, त्यांनी सुरुवातीला दोन किंवा तीन झाडं लावण्यापासून.
निपटले, तुमची प्रगती होणार नाही. तुमचं विजन त्या आकाशाकडे पाहिजे, आपण आकाशाकडे उडी मारली पाहिजे. या विजन होतो. महाराष्ट्रामध्ये साहेब, रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त कोणाचीच पोस्टिंग होत नाही मंत्रालयामध्ये. हे तुम्हाला कबूल करावं लागेल, हे मान्यच करावं लागेल. या महाराष्ट्रामध्ये मंत्रालयामध्ये फक्त रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याला एंट्री आहे, बाकीच्या अधिकाऱ्याला एंट्री नाही. मी MDS कॅडरचा होतो. मला वाटलं मला तिथं मंत्रालयात जायचं आहे, आपलं एम होतं मंत्रालयात जायचं. आणि साहेब, योगायोगानं झगडत भांडत रडत पडत तिथं मी गाठलं. मी म्हणलो, माझ्यात काय कमी आहे, मला मंत्रालयामध्ये जॉब करायचा आहे. मिनिस्टरशी भांडलो, सेक्रेटरीशी भांडलोय. योगायोगानं सपोर्टिंग IAS officer होते सर, म्हणून योगायोगानं मंत्रालयात मला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून जॉब मिळाला. आणि आम्ही इथलं रिझाईन केलं आणि तिकडे गेलो इन सर्व्हिसमध्ये. त्याच्यामुळं मंत्रालयाचा एक मोठा प्रशासकीय दांडगा अनुभव माझ्या पाठीशी आला आहे. राम देवसरकर साहेबांची स्तुती करण्याची किंवा तातूभाऊची स्तुती करण्याचं कारण आहे, राम देवसरकर साहेबांनं कमी पैशात नोकरी केली आणि त्याच्यानंतर ते राजकारणात आले. तातूभाऊ तर माझ्या मताने वयाची 21 वर्ष संपले, म्हणजे होटावर मिशी नाही आली तोपर्यंत ते जिल्हा परिषद सदस्य आले 1992ला आणि 92 पासून आतापर्यंत आहे, तब्येत जशीच्या तशीच आहे. हा वेगवेगळा अनुभव आहे. माणसाला आपला अनुभवच मोठा करतं. पुष्कळ लोक म्हणतात हे असं आहे, यानं नोकरी सोडली, हे तसं आहे, यानं नोकरी सोडली. पण नाही, आपलं ध्येय उंचावर असलं पाहिजे. आणि
आता तुम्हाला किंवा UPSC करताना तुम्हाला काय मेहनत घ्यावी लागते याचा प्रत्यय मी स्वतः पाहिलेला आहे. या मुलांनी मागची किती वर्ष स्वतःच्या आयुष्यात.
हे साहित्यरत्न, हे हिरे पुढे फार मोठे होणार आहे. कोणी LG.
त्या सगळ्यांचं मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो आणि आयोजकाचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो की या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं समाजाला गरज आहे. त्यामधून समाजामधून काहीतरी नाविन्य निर्माण होईल.